इथे बघायला मिळेल तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे असे कॉटनचे शॉर्ट कुर्तीज आहेत. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त कॉटनचे शॉर्ट कुर्तीज आहेत.
हे पण कॉटनमध्ये व्हरायटी आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये वगैरे. हे आपल्याकडे 250च्या रेंजमध्ये स्टार्टिंग रेंज आहे.
हे 250 रुपयाला मिळेल. बघा किती मस्त कुर्ती आहे ही, प्युअर ही कॉटन आहे. ह्याच्यावरती बघा अशी मस्त अशी फुलांची डिझायनिंग वगैरे. ही हँडमेड केलेली आहे काय सगळी?
हँडमेड आहे सगळं. हो,
ही हँडमेड डिझायनिंग आहे बघा, अशी मस्त बटणं वगैरे आहेत. हा कलमकारीचे पण यांच्याकडे प्युअर कॉटनचे कुर्तीज आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला 300 आणि 350ची रेंज येणार कुर्तीजमध्ये. कुर्ती पण बघा किती मस्त आहे, ही बघा किती मस्त आहे.
100% कॉटन आहे.
त्याच्यावर बघा इथे पण हँडमेड अशी डिझायनिंग केलेली आहे. ही कुर्ती बघा किती मस्त आहे. ही आप तुम्हाला बाहेर घालण्यासाठी किंवा असे लग्न कार्य वगैरे कुठलाही फंक्शन जरी असेल तरी तुम्ही कुर्तीज घालू शकता. किती साईजमध्ये मिळेल ही?
ही दादा 5XL आहे.
5XL आहे.
5XL आहे.
ही पण कुर्तीज बघा किती मस्त आहे.
त्यामध्ये साईज मिळणार.
अशी मस्त अशी डिझायनिंग आहे याच्यावरती पण. ही पण इथेही बाजूला अशी डिझायनिंग आहे. कुर्तीज बघा किती मस्त वाटते.
हे कॉटन रिओन आहे, कपडा छान आहे.
हा रिऑन मध्ये बघा किती मस्त आहे. हे किती रुपयाला आहे?
हे 300च्या रेंजमध्ये दोन्ही पण.
हा प्युअर कॉटन आहे. हा ही कुर्ता हा बघा, हा 300 रुपयाला तुम्हाला मिळणार.
मध्ये काही लो रेंजमध्ये वगैरे रेग्युलर रेंजमध्ये मागतो त्यासाठी आहे.
हा
ही तुम्हाला 350ची रेंज आहे.
350 रुपयाला आहे.
येस, पुन्हा बुट्टी वर्क आहे.
ही प्रीमियम क्वालिटीची कुर्तीज आहे. हे बघा डिझायनिंग बघा त्याच्यावर किती मस्त आहे. ही सगळी हँडमेड आहे डिझायनिंग. तर मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आज आपण बघणार आहोत कॉटन कुर्तीज कुठे स्वस्त दरात मिळतात ते. ह्या शॉपमध्ये कॉटन कुर्तीज तुम्हाला 250 रुपयापासून मिळतात. कॉटन कुर्तीज महिलांसाठी खूप उपयुक्त आहेत. तर मग कुठल्या शॉपमध्ये कॉटन कुर्तीज तुम्हाला स्वस्त दरात मिळतात आणि त्याची प्राईस किती आहे, तर चला मग बघूया कुठल्या शॉपमध्ये स्वस्त दरात कॉटन कुर्तीज व लॉंग कुर्तीज मिळतात त्या. मित्रांनो, ह्या शॉपचं नाव आहे श्री साई सिद्धी स्टोअर्स म्हणून आणि हे शॉप या आहे इथे तुम्ही बघू शकता. जर तुम्ही दादर वेस्टला जर बाहेर आलात ना तर तुम्ही सुविधाच्या इथनं सरळ यायचं आहे आणि तुम्हाला समोर हे आयडियल डेपो दिसेल आणि त्याच्या समोरच हे छबिलदास हायस्कूल आहे. ह्या गल्लीतनं तुम्ही सरळ जर आलात आयडियलच्या समोरच्या गल्लीतनं तर इथेच तुम्हाला सिद्धी साई स्टोअर्स म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला स्वस्त दरात कुर्तीज वगैरे मिळतील. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या कुर्ती त्यांच्याकडे उपलब्ध आहेत त्या.
ठीक आहे.
तुमचं नाव काय आहे आणि हा किती वर्षापासून तुम्ही व्यवसाय करताय?
माझं नाव अमोल गावडे. आमच्या 14 वर्ष झाले.
14 वर्ष झालेली आहेत. आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे कुर्तीज मिळतात
कुर्तीजमध्ये short kurtis, long kurtis, one piece, two piece, three piece सगळे, आलिया कट, नायरा कट, जे ट्रेंडिंग आयटम आहे सगळे मिळतील. कॉटसेट वगैरे सगळं.
आणि कुर्तीज कितीपासून स्टार्ट आहेत आपल्याकडे?
कुर्ती जनरली आपल्याकडे 250 स्टार्टिंग रेंज आहे कॉटनमध्ये.
250 रुपयापासून.
हां,
कॉटनमध्ये कुर्तीज आपल्याला 250 रुपयापासून मिळतील.
250 स्टार्टिंग रेंज आहे.
तर मला जरा बघायला मिळेल कुठल्या कुठल्या प्रकारच्या कुर्तीज आहेत तुमच्याकडे?
दाखवतो आपण. प्युअर कॉटन्समध्ये वगैरे येणार सगळे, काता कॉटन्स वगैरे, स्लीवलेस वगैरे सगळे पॅटर्न्स वगैरे येतील.
हे शॉर्ट कुर्ती आहेत आपल्याकडे.
शॉर्ट कुर्ती घेणार.
इथे बघायला मिळेल तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे असे कॉटनचे शॉर्ट कुर्तीज आहेत. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त कॉटनचे शॉर्ट कुर्तीज आहेत, जे तुम्ही जीन्सवरती वगैरे घालायला मस्त आहे ते, किंवा लेगिन्सवरती घालू शकता. मस्त मस्त आहेत. हे बघायला मिळेल तुम्हाला. इथे वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हाही बघा किती मस्त आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये यांच्याकडे शॉर्ट कुर्तीज उपलब्ध आहेत. हे सगळे प्युअर कॉटन आहेत. काय प्राइस आहे यांची?
250 सर.
हे कुठलेही घ्या, तुम्हाला 250 रुपयाने शॉर्ट कुर्तीज मिळतील, जे प्युअर कॉटनचे आहेत. हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. आणि साईज काय आहे याच्यामध्ये?
साईज यामध्ये M to XXL आहे.
हे शॉर्ट कुर्तीज तुम्हाला M to XXL size मध्ये मिळतील.
कुर्तीजमध्ये आपल्याकडे हे रेग्युलर येतील. रेग्युलर कुर्तीज तुम्हाला 250 स्टार्टिंग आहे. त्यामुळे तुम्हाला प्रिंटेड, पॅचवर्क वगैरे असे पॅटर्न मिळतील. हे तुम्हाला डेलीसाठी, ऑफिशियल यूज करण्यासाठी वगैरे मिळते या प्रकारचे.
हा हा हा
हे पण कॉटनमध्ये व्हरायटी आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये वगैरे. हे आपल्याकडे 250च्या रेंजमध्ये स्टार्टिंग रेंज आहे.
हे 250 रुपयाला मिळेल. बघा किती मस्त कुर्ती आहे ही, प्युअर ही कॉटन आहे. ह्याच्यावरती बघा अशी मस्त अशी फुलांची डिझायनिंग वगैरे. ही हँडमेड केलेली आहे काय सगळी?
हँडमेड आहे सगळं. हो,
ही हँडमेड डिझायनिंग आहे बघा, अशी मस्त बटणं वगैरे आहेत. हा कुर्तीज बघा किती मस्त आहे ही. ही तुम्हाला 250 रुपयाला मिळेल. किती मस्त आहे
असे प्लेन कॉटनमध्ये प्रिंटेड पाहिजे डेली वेअरसाठी वगैरे, हे पण मिळतील. हे पण प्युअर कॉटनमध्ये मिळणार 250च्या रेंजमध्ये.
ही पण बघा कुर्तीज किती मस्त आहे. ही पण तुम्हाला प्युअर कॉटन आहे. ही पण तुम्हाला 250 रुपयाने मिळेल. एकदम मस्त अशी कुर्ती आहे ही. ही बघा.
250ची रेंज कंप्लीट झाल्यानंतर आपल्याकडे मग पुढे असे येतील. हे कलमकारी कॉटनमध्ये येणार, प्युअर कॉटन कलमकारी प्रिंटमध्ये.
हा,
त्यामुळे तुम्हाला व्हरायटी मिळतील. हे आपल्याकडे 350 आणि 300 दोन रेंजमध्ये मिळणार.
हे तुम्हाला कलमकारीचे पण यांच्याकडे प्युअर कॉटनचे कुर्तीज आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला 300 आणि 350ची रेंज येणार कुर्तीजमध्ये. कुर्ती पण बघा किती मस्त आहे.
100% कॉटन येणार.
ही बघा किती मस्त आहे. ही कलमकारीमध्ये तुम्हाला ही कुर्ती आहे. ही जी प्युअर कॉटन आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर इथे उपलब्ध आहेत त्यांच्याकडे. हे बघा प्युअर कॉटन आहे. हे तुम्हाला हा कुर्ती 300 रुपयाला मिळेल. ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या साईज उपलब्ध आहेत कलमकारीमध्ये?
यामध्ये एक्सेल आणि डबल एक्सेल दोन साईज.
एक्सेल आणि डबल एक्सेलच मिळेल.
डबल एक्सेल एक्सेल म्हणजे रेग्युलर साईज असते, तुम्ही थोडंफार ॲडजस्ट करून घेऊ शकता.
आणि जर कोणाला जास्त साईजवाला जर हवा असेल,
3XL 4XL पण मिळतात, पण 3XL 4XL मध्ये पॅटर्न्स वेगळे येणार. तसे हां, 3XL 4XL मध्ये आता सध्या माझ्या ते ओपनमध्ये दाखवतो तुम्हाला.
पॅटर्न वेगवेगळे मिळणार. हा,
हे आपल्याकडे डेनिममध्ये वगैरे पण अवेलेबल आहे. हे तुम्हाला 3XL 4XL मध्ये मिळणार. आणि
हे डेनिम मध्ये पण यांच्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा, हे जर 3XL 4XL जर कोणाला हवा असेल तर डेनिम मध्ये तुम्हाला असे कुर्तीज यांच्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा, कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे बिग साईज आहे, जम्बो साईज. हे तुम्हाला 550 600 600 आहे.
550 ते 600ची रेंज आहे ही.
काही एक दोन पॅटर्न आहेत त्यामध्ये 650चे पण आहेत, जे हाय रेंजमध्ये. बिग साईजमध्ये तुम्हाला पाहिजे तर आपल्याकडे 3XL पासून 6XL पर्यंत मिळते. बट हे सगळे तुम्हाला ब्रँडमध्ये मिळणार, जे आपल्याला लिबासमध्ये येतात सगळे.
हा,
हां, तुम्हाला क्वालिटीसाठी इथे पीस दाखवतो ओपन करून.
हा बघा किती मस्त आहे कुर्ती.
आणि हे सगळे तुम्हाला ब्रँडमध्ये मिळणार, लोकलमध्ये काही व्हरायटी नाही आहे.
हां हां
हे <clears throat> आपल्याकडे तुम्हाला 550 to 650 अशा रेंजमध्ये आहे.
हां.
आणि हे सगळे जम्बो साईज आहे, म्हणजे यामध्ये तुम्हाला 3XL, 5XL, 4XL, 6XL या सगळ्या प्लस साईज तुम्हाला मिळेल.
ही कुर्ती बघा किती मस्त आहे. ह्याच्यावर बघा इथे पण हँडमेड अशी डिझायनिंग केलेली आहे. ही कुर्ती बघा किती मस्त आहे. ही तुम्हाला बाहेर घालण्यासाठी किंवा असे लग्न कार्य वगैरे कुठलंही फंक्शन जरी असेल तरी तुम्ही कुर्तीच घालू शकता. किती साईजमध्ये मिळेल ही?
ही दादा 5XL आहे.
5XL आहे.
5XL आहे.
जर ह्याच्यामध्ये जर हवं असेल तर एम पासून 5XL,
त्याच्यामध्ये तुम्हाला XL to 5XL अशी साईज मिळणार त्यामध्ये.
XL to 5XL मध्ये मिळेल.
5XL मध्ये मिळणार.
आणि प्राइस काय याची?
ही तुम्हाला येणार 600ला आणि याच्यामध्ये लहान साईज घेणार तर 500, 550 असं रेंज.
जर तुम्ही छोटी साईज जर घेतली तर 500 ते 550ची रेंज आहे. आणि हा जर घेतला तुम्ही हा 5XLचा तर तुम्हाला 600ला मिळेल. बघा किती मस्त आहे आणि हा प्युअर कॉटन आहे. दिसायला पण बघा किती मस्त दिसते.
समरमध्ये वापरायला एकदम सॉफ्ट आहे, छान.
आणि एकदम अशी बाजूला पण अशी मस्त डिझायनिंग आहे. ही बघा, मला बाजूला पण अशी डिझायनिंग बघायला मिळेल. एकदम मस्त आहे या कुर्ती ही.
प्रॉपर सिक्वेन्स वर्क केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळतील.
हा,
हे पण लिबासच प्रोडक्ट आहे, सेम ब्रँडचे आयटम येणार, काही लोकल आयटम नाही आहे.
हे ब्रँडेड लिबासास म्हणून कंपनी आहे, त्याचं हे ब्रँडेड असं ही कुर्तीज आहे. ही पण कुर्तीज बघा किती मस्त आहे.
हे पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे त्याच्यामध्ये.
हा,
त्यामुळे तुम्हाला टोटल 3 कलर्स मिळतील. एक तर maroon colour, grey colour and navy blue colour.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 3 कलर उपलब्ध आहेत. बघा, हे बघा, हाही कलर बघा किती मस्त वाटतोय, नेव्ही ब्लू वाला. ही कुर्तीज बघा किती मस्त आहे
Fabric material guarantee आहे
आणि मटेरियलची गॅरंटी पण देत आहेत. हे बघा किती मस्त डिझायनिंग आहे. हे सगळे ब्रँडेड आहे. ह्याच्यामध्ये XL ते 5XL पर्यंत उपलब्ध आहे.
5XL मध्ये मिळणार. Yes,
XL to 5XL मध्ये तुम्हाला ह्या कुर्तीज उपलब्ध आहेत. ह्या सगळ्या प्युअर कॉटन आहेत. बघा किती मस्त आहे. खाली पण अशी मस्त डिझायनिंग आहे. ही बघा, हे असे बाहेर घालण्यासाठी वगैरे, ऑफिसला वगैरे घालण्यासाठी किंवा डेली यूजसाठी पण मस्त आहे ते कुर्तीज. ही पण कुर्तीज बघा किती मस्त आहे.
यामध्ये साईज मिळणार.
अशी मस्त अशी डिझायनिंग आहे याच्यावरती पण. ही पण इथेही बाजूला अशी डिझायनिंग आहे. ही कुर्तीज बघा किती मस्त वाटते. कलर पण एकदम मस्त आहे. याच्यामध्ये किती साईज आहे ना?
यामध्ये तुम्हाला XL, XXL आणि 4XL.
याच्यामध्ये तुम्हाला XL, XXL आणि 4XL पर्यंत ही साईज मिळून जाईल या कुर्तीजमध्ये. आणि याची प्राइस किती आहे?
ही तुम्हाला 600ला येणार बिग साईज आणि लहान साईज येणार 500ला. ब्रँड
छोटी साईज घेतली तर 500ला मिळणार आणि ही 4XLची जर घेतली तुम्ही साईज तर 600ला तुम्हाला मिळणार, 600 रुपयाला आहे. ही पण प्युअर कॉटन आहे. बघा किती मस्त मस्त डिझायनिंग आहे त्याच्यावरती.
300च्या रेंजमध्ये.
हा,
हे कॉटन रिओन आहे, कपडा छान आहे.
हा रिऑनमध्ये बघा किती मस्त आहे. हे किती रुपयाला आहे?
हे 300च्या रेंजमध्ये दोन्ही पण.
हा प्युअर कॉटन आहे. हा ही कुर्ता, हा बघा, हा 300 रुपयाला तुम्हाला मिळणार. आता गरमीमध्ये वगैरे घालण्यासाठी मस्त आहे ती कुर्तेच. लॉंग कुर्ती आहे ही बघा, फक्त 300 रुपयाला तुम्हाला ही मिळेल. ही प्युअर कॉटन आहे आणि कपड्याची गॅरंटी आहे त्यांची, कलरची पण गॅरंटी देत आहेत ते.
कपड्याची कलरची गॅरंटी.
कलर गेला तर ते चेंज करून देतील तुम्हाला.
चेंज करून मिळणार.
बघा किती मस्त कुर्तीज आहे. ह्याच्यामध्ये किती साईज मिळतील आपल्याला?
त्याच्यामध्ये L to double XL.
L to double XL मिळेल. L to double XL मध्ये मिळेल. आणि प्राइस सेमच आहे की
300, same range,
कुठल्याही साईजमध्ये घ्या, तुम्हाला हा 300 रुपयालाच मिळेल.
same range.
बघा किती मस्त कुर्ती आहे ही, जी आता महिलांना उन्हाळ्यात वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आहे.
Range येणार तुम्हाला ही. तुम्हाला 350ची रेंज सुरुवातीला दाखवली होती, पण ही रेंज येणार.
हां हां
हे मॅगी कॉटनमध्ये आहे, बट कपडा छान आहे, हेवी आयटम आहे, हेवी कॉटनमध्ये आहे.
हां
हे 450च्या रेंजमध्ये येणार.
ही पण कुर्ती बघा किती मस्त आहे. सगळी हँडमेड डिझायनिंग आहे. ही अशी तुम्हाला डेली यूजसाठी किंवा ऑफिसला घालण्यासाठी, फंक्शनला पण हे कुर्ती तुम्ही घालू शकता. ही अशी बटन वगैरे आहेत त्याला. आणि हे बघा असे आहे, ह्या टाईपमध्ये आहे. ही 450 रुपयाला तुम्हाला मिळेल ही कुर्ती. ही प्युअर कॉटन आहे. बघा किती मस्त वाटते. आणि ह्याला पण कलरची गॅरंटी आहे.
कपडा फॅब्रिक गॅरंटी गॅरंटी.
कलर आणि कपडाची गॅरंटी आहे यांची. जर कलर गेला तर हे चेंज करून देतील तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण कुठली किती साईज मिळेल?
त्याच्यामध्ये सर तुम्हाला एक्सेल टू डबल एक्सेल दोन साईज मिळणार, XL and double XL, XL आणि डबल.
ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक्सेल आणि डबल एक्सेल ह्या दोन साईज उपलब्ध आहेत त्यांच्याकडे, ज्या 450 रुपयाला तुम्हाला मिळेल हा कुर्तीज. मस्त आहे एकदम. हां हां
लखनवीमध्ये काही लो रेंजमध्ये वगैरे रेग्युलर रेंजमध्ये बघतात त्यासाठी आहे. ही तुम्हाला 350ची रेंज आहे.
350 रुपयाला आहे ही कुर्ती.
येस, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे मिळणार अवेलेबल ऑल टाईम.
हां हां
त्याच्यामध्ये ग्रे, ब्लॅक, ब्लू,
ही पण कुर्ती बघा किती मस्त आहे.
मेहंदी कलर
ह्याच्यामध्ये बघा किती वेगवेगळे कलर आहेत उपलब्ध.
आणि राणी कलर, हे चारही कलर्स रनिंग कलर आहेत.
एकदम सॉफ्ट आहे कपडा एकदम.
हे काढून कोणती
ही बघा किती मस्त आहेत.
बरोबर हिरवाली पाहिजे असे पाहिजे
त्याच्यावर डिझायनिंग पण बघा किती मस्त आहे.
डेली वेअरसाठी.
हे सगळे हँडमेड डिझाईन आहे का?
हो, हे सगळं हँडमेड केलेलं असतं, पूर्ण लखनवी वर्क येतं.
हे लखनवी वर्कमध्ये आहे. बघा किती मस्त आहे ही कुर्तीज. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे असे कलर मिळून जातील. हे बघा एकदम कपडा एकदम सॉफ्ट आहे, जो डेली यूजसाठी किंवा ऑफिस यूजसाठी तुम्ही वापरू शकता.
मला 250 200 200 भारी
काय प्राइस आहे याची?
350.
350 रुपयाला. ह्याच्यामध्ये पण सगळ्या साईज मिळणार का?
त्याच्यामध्ये पण रेग्युलर म्हणजे एक्सेल आणि डबल एक्सेल या दोन साईज अवेलेबल आहे. बाकी चार कलर तुम्हाला ऑल टाईम अवेलेबल असतात.
याच्यामध्ये एक्सेल डबल एक्सेलमध्ये तुम्हाला ही साईज मिळून जाईल. बघा किती मस्त मस्त यांच्याकडे कलर आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा,
रेग्युलरसाठी पण आहे तिकडे.
मस्त मस्त कुर्तीज आहे त्यांच्याकडे, ते पण रिझनेबल रेटमध्ये.
हे सगळं तुम्हाला लिबासच्या ब्रँडमध्ये येणार.
हां.
ओके, पूर्ण प्युअर लिबासमध्ये व्हरायटी तुम्हाला वेगवेगळे मिळतील. हे तुम्हाला सर 500 आणि 550च्या रेंजमध्ये मिळणार.
हां.
बाकी फॅब्रिक, कलर, वॉश सगळं गॅरंटेड आहे.
हां.
प्युअर डेनिम वगैरे सगळं मिळणार. डेनिम पण 100% डेनिम आहे.
ही बघा, डेनिमचं पण मगाशी जे दाखवलं ना त्या टाईपमध्ये पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, कपडा पण एकदम जाड आहे.
ते सेट
हा बघा.
स्काय ब्लू, स्काय ब्लू
पण छान आहे. एक आपल्याकडचं रनिंग आयटम आहे,
हां,
पॅकमध्ये
ही पण बघा मस्त आहे ही कुर्तीज.
सेट आहे.
पूर्ण बुट्टी वर्क आहे.
ही प्रीमियम क्वालिटीची कुर्तीज आहे. हे बघा, डिझायनिंग बघा त्याच्यावर किती मस्त आहे. ही सगळी हँडमेड आहे डिझायनिंग. कुर्तीज पण बघा किती मस्त आहे. खाली पण अशी डिझायनिंग आहे. ही प्युअर कॉटन आहे ना?
हो, प्युअर कॉटनमध्ये येणार.
ही पण कॉटन आहे. अशा हाताला वगैरे पण अशी मस्त मस्त डिझायनिंग आहे. हे बघा, हे लिबास ब्रँड आहे, त्याची कुर्तीज आहे. तुम्हाला जर ही कुर्ती घ्यायची असेल तर एक्सेल, डबल एक्सेल आणि 5XL पर्यंत ही तुम्हाला कुर्तीज मिळून जाईल. जर छोटी साईज घेतली तर 550ला तुम्हाला मिळेल आणि जर जम्बो साईज घेतली तर तुम्हाला 600 रुपयाला ही कुर्ती मिळेल. हे एकदम प्युअर कॉटन आहे. बघा किती मस्त कुर्तीज आहे ही. ही बघा.
थोडी हाय रेंजमध्ये, हाय क्वालिटीमध्ये.
हां हां.
हे पण लखनौमध्ये. पहिला जे दाखवलं कमी रेंजमध्ये होतं, ते पण हे लिबासच येणार. सेम ब्रँडचे आयटम आहे. ते पण तुम्हाला 550, 600, 6
550 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे ते 650 पर्यंत.
ही लखनवी पॅटर्न मध्ये पण बघा किती मस्त कुर्तीज आहे. एकदम कपडा पण एकदम सॉफ्ट आहे, प्युअर कॉटन आहे ही. ह्याच्यावर पण अशी मस्त मस्त डिझायनिंग आहे बघा. ही बघा, ह्याच्यामध्ये पण 5XL पर्यंत मिळेल का?
5XL, XXL, XL and 5XL.
Double XL, XL आणि 5XL मध्ये तुम्हाला साईज मिळून जाईल. कुर्तीज एकदम मस्त आहे. ही बघा, ही बघा, दिसायला एकदम मस्त आहे ही कुर्ती. हे डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी किंवा असे बाहेर घालण्यासाठी पण एकदम मस्त आहेत.
हे सगळं कॉटनमध्ये आहे, प्युअर कॉटनमध्ये.
आणि प्युअर कॉटन आहे ते. तुम्हाला जर याच्यामध्ये वेगळे कलर पण हवे आहेत तर ते पण यांच्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा, असे वेगवेगळे कलर आहेत. आणि ह्या शॉपमध्ये आठवड्याला वेगवेगळे असे डिझायनिंग येत असतात कुर्तीजमध्ये आणि ब्रँडमध्ये सुद्धा अपडेट होत असतात.
ब्रँडमध्ये अपडेट होत जातं.
बघा किती मस्त मस्त कुर्तीज आहेत. ह्या 250 रुपयापासून यांच्याकडे कुर्ती स्टार्ट आहेत. त्या पण प्युअर कॉटनच्या आहेत आणि ते कलर आणि कपड्याची गॅरंटी देत आहेत. जर कलर आणि कपड्याला जर काय प्रॉब्लेम झाला तर ते चेंज करूनही द्यायला रेडी आहेत.
आपल्याकडे काही टू पीसची रेंज आहे. हे तुम्हाला जयपुरी कॉटनमध्ये मिळणार, प्युअर जयपुरी कॉटन, मिक्स वगैरे काही नाही आहे सर.
हां हां.
ओके, याच्यामध्ये तुम्हाला कुर्ता 40 लेंथ साईज कुर्ता येणार आणि पॅन्ट येणार.
हां.
ओके, बॉटम साईज पॅन्ट येणार, पूर्ण फ्लॅट वॉरलॉक वगैरे सगळं येणार.
शिलाईचं वगैरे काही इश्यू नाही आहे, पूर्ण फ्लॅट वॉरलॉक आहे ना प्रत्येकाला.
नाही, प्युअर जयपुरी कॉटन आहे. बघा किती मस्त कुर्तीज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ती आणि खाली असा पायजमा येणार. ही बघा ह्या टाईपमध्ये. हे बघा, काय प्राइस आहे याची?
हे दादा 550 आणि 600 दोन रेंजमध्ये मिळणार.
550 आणि 600च्या रेंजमध्ये तुम्हाला ही प्युअर कॉटनच्या जयपुरी कुर्तीज तुम्हाला मिळणार.
ते पण
बघा किती मस्त कुर्तीज आहे.
याच्यामध्ये प्रिंट्स येतील.
ह्याच्यामध्ये किती साईज मिळून जाईल?
त्यामुळे तुम्हाला एक्सेल, डबल एक्सेल आणि 3XL. 3XL कमी येतं, बट एक्सेल आणि डबल एक्सेल पाहिजे तेवढं मिळणार तुम्हाला.
ह्याच्यामध्ये एक्सेल, डबल एक्सेल मध्ये तुम्हाला ही जयपुरी कॉटनची कुर्तीज मिळून जातील आणि 3XL पण येतं, पण 3XLचा थोडी क्वांटिटी कमी असते. जर तुम्ही त्यांना ऑर्डर दिली तर ते तुम्हाला रेडी करून देतील.
देऊ शकता हो.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल किती ह्यांच्याकडे वेगवेगळे असे कलर आहेत जयपुरी कॉटनमध्ये. हे बघा किती मस्त मस्त आहेत,
डार्क लाईट कलर सगळे येणार,
हे 700 रुपयाला 1300.
पीच कलर
असे वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे आणि पॅटर्न पण वेगवेगळे आहेत. सगळे प्युअर जयपुरी कॉटनचे कुर्तेज आहेत हे.
पण पॅटर्न.
हे बघा, ही पण बघा कुर्ती किती मस्त आहे.
आणि ह्याला ओढणी घेऊ शकतो तुम्ही पांढरी व्हाईट ओढणी येते ना.
ही पण बघा कुर्तीज किती मस्त आहे. ही पण अशी कुर्तीज आणि खाली अशी पायजामा येणार. हे 2 पीस आहे. ही बघा कुर्तीज बघा किती मस्त आहे.
ह्याला ओढणी घ्यायची एक कॉटनची पांढरी ओढणी सब घ्यायची. कलर दाखवते,
हे प्युअर कॉटन आहे सगळे. काय प्राइस आहे याची?
हे 550, 550
550 रुपयाला तुम्हाला मिळेल ही. एकदम मस्त आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर यांच्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा, हे बघा किती वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. इथे पण बघा, हे बघा, हे बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे 2 पीस मध्ये पण. हे बघा जयपुरी प्युअर कॉटनचे कुर्तीज आहेत सगळ्या. हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे कुर्तीज आहेत आणि कलर आणि कपड्याची गॅरंटी आहे.
नेहमी वापरायला
हे बघा किती मस्त मस्त कुर्तीज आहेत. खूप व्हरायटीमध्ये कुर्तीज यांच्याकडे उपलब्ध आहेत.
मध्ये टू पीस पाहिजे तर असे पण येतील.
हा
तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये वगैरे मिळणार.
हा,
त्यामुळे तुम्हाला पॅन्ट आणि कुर्ती मिळणार.
नाही झालं तर तसं ठेवून द्या, घेऊन
पॅन्टमध्ये पण लेस बॉर्डर वगैरे येणार.
हा,
ते असे पॅन्ट तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये तुम्हाला साईज मिळणार एक्सेल आणि 4 कलर्स मिळतील. एक्सेल डबल दोन्ही साईज अवेलेबल असतात.
एक्सेल आणि डबल एक्सेल मध्ये मिळेल.
डबल एक्सेल हो. Then काही लोकांना थोडं हाय रेंजमध्ये पाहिजे, सिल्कमध्ये वगैरे, तर त्यातले पण आपल्याकडे अवेलेबल असतात.
हा हा
ओके, हे तुम्हाला चंदेरी सिल्कमध्ये आहे, पॅन्ट कुर्ती सेट येणार.
हा, ही पण बघा किती कुर्ती मस्त आहे.
हां,
चंदेरी सिल्क मध्ये ही कुर्तीच आहे आणि त्याच्याबरोबर पॅन्ट सुद्धा येणार.
हे 700 रुपयाच्या रेंजमध्ये.
ही 700 रुपयाला मिळणार.
हो
मस्त आहे एकदम. ही सगळी मशीन वर्क आहे का?
हो, मशीन वर्क आहे पूर्ण आणि पूर्ण सिक्वेन्समध्ये काम केलेलं आहे.
ही बघा तुम्हाला पूर्ण खालपर्यंत अशी सगळी मशीन वर्क केलेली आहे कुर्तीजला. बघा एकदम मस्त आहे ही कुर्ती.
तो पण मोठा आहे.
हे सिल्कमध्ये आहे.
तुम्ही घालून बघा, काय वाटलं तर तसं
काय प्राइस आहे याची?
हे 700च्या रेंजमध्ये.
700 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे.
हां, पूर्ण सेट आहे, पूर्ण सेट आहे, पॅन्ट कुर्ती सेट.
हा पूर्ण सेट येणार याच्यामध्ये, पॅन्ट आणि कुर्तीज येणार ही. आणि ही कशी आहे?
कुठला? हे 750.
ही पण कुर्ती जी दाखवली होती ही 750 रुपयाला आहे.
नाही, ही चांगली क्वालिटी आहे कॉटन.
ही बघा किती मस्त कुर्ती आहे.
हे कॉटनमध्ये आहे,
ही प्युअर कॉटन आहे. ह्याच्यावर सगळी बघा अशी मस्त हँडमेड डिझायनिंग आहे. ही अशी बाहेर घालण्यासाठी वगैरे मस्त कुर्तीज आहेत. आणि खाली बघा अशी डिझायनिंग आहे मस्त.
त्या पण मस्त ओढणी द्यायची.
बॉटमला लेस बॉर्डर आहे.
आणि खाली अशी पॅन्ट सुद्धा आहे बघा, ह्याला पण अशी मस्त डिझायनिंग आहे खाली.
कपडा पण वेगळा आहे, पॅटर्न पण वेगळा आहे. पॅन्ट कुठला? 750 रुपये.
ही तुम्हाला कुर्ती प्युअर कॉटनची कुर्ती 750 रुपयाला मिळेल.
नाही, त्याची हे चांगलं आहे.
एकदम मस्त आहे ही.
ठीक आहे.
हा दोनचा सेट येणार, कुर्तीज आणि पॅन्ट.
800 शेट.
बघा किती मस्त मस्त कुर्तीज आहे त्यांच्याकडे.